यूट्यूबवर साठ का?
हम्म.
बोल सर्वांना ओम उद्यापासून.
नाही नाही, इथे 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 येणार आहे बघा. आता टाकलं. बरोबर.
सगळ्यांना ओम. आणि हे आपलं योग भवन, तर सर्वांनी रोज इथे योग करण्यासाठी यायचं आहे. लाईव्ह पण यूट्यूब चॅनलवर आपल्याला दाखवलं जातं. हे आपलं योग भवन आहे. निसर्गरम्य ठिकाणी इथे बरेच योग साधक योगासाठी येत आहेत आणि योग करत आहेत.
काही कारणाने दोन दिवस बंद.
आपल्याकडे थोडंसं तांत्रिक प्रॉब्लेममुळे यूट्यूब चॅनल आपलं बंद होती लिंक आपली, तर उद्यापासून रेग्युलर आपल्या सगळ्यांना लिंक मिळे मिळेल. तरी सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे आणि जे इथे येऊ शकतात ते इथे यायचं आहे आणि जे बाहेर असतात, जे येऊ शकत नाहीत ते ऑनलाईन योग करायचा आहे. करा योग, राहावा निरोग.
आमचं है ना, आम्हाला काय आहे, बॉयज काय गिफ्ट आणतात, बॉयजला गिफ्ट फक्त खायचं काम आहे की बॉयजला फक्त, कारण ते घर जायचं राहते. बॉयज पण आम्हाला गिफ्ट देतात, कधी इयरिंग्स देतात, कधी काय देतात.